राज्यामधील रणधुमाळी आता काही प्रमाणात शांत झालेली दिसत आहे. अशातच आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळी पोहोचले. तेथे त्यांची भेट आमदार रोहित पवार यांच्याबरोबर झाली. तेथे एक किस्सा असा झाला की अजित पवारांनी मिश्किल शब्दात पुतण्या रोहित पवार यांना टोला लगावला. सध्या अजितदादा आणि रोहित पवारांची ही भेट चर्चेचा विषय ठरत आहे.
थोडक्यात वाचला. संगीत दर्शन काका काका आणलं मला नाहीतर मी शाण्या थोडक्यात वाचला. माझी सभा झाली असती तर काय?